नमस्कार मंडळी, vividha manjireमध्ये मी मंजिरी तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मला अगदीच खात्री आहे की खूप उशीर झालेला आहे, खूप गॅप पडलेली आहे मध्ये, हो ना? त्यामुळे कदाचित तुम्ही माझ्यावर नाराज असाल, पण तुमची ही नाराजी मी आज दूर करणार आहे. कशी? तर आज मी तुमच्या भेटीला एक अशी व्यक्ती घेऊन आली आहे की त्या व्यक्तीशी गप्पा मारताना त्यांच्याविषयी जे काही तुम्हाला समजेल ते ऐकलं की तुमची सगळी नाराजी दूर होणार आहे, याची मला अगदी खात्री आहे. कसं आहे मंडळी की आपण स्त्रीला अष्टभुजा देवी असं म्हणतो, बरोबर आहे? अष्टभुजेचं रूप आहे असं म्हणतो का? तर एकाच वेळी स्त्री ही सगळीकडे लक्ष देत असते. म्हणजे ती घरामध्ये स्वतःच्या संसारात पण तेवढीच रममाण असते, मुलांच्याकडेही तेवढंच लक्ष देते, नवरोबाची मर्जी सांभाळते, शिवाय बाहेर जर नोकरी करत असेल तर तिथेही ती खूप छान प्रकारे स्वतःच्या सगळी कर्तव्य निभावते. आणि हे सगळं करत असताना स्वतःचं जे काही तिची आवड असेल, तिच्या ज्या इच्छा असेल त्यासुद्धा, की एखादीला सामाजिक कार्याची आवड असेल तर ती जाता येता हे सगळं स्वतः पूर्ण करते, म्हणून तिला अष्टभुजा देवी असं म्हणतात. पण अशीच एक अष्टभुजा देवी मी आज तुमच्या भेटीला आणली आहे. अष्टभुजा म्हणजे तुम्ही तो एक शब्द वापरता बघा हल्ली, मल्टीटास्किंग पर्सनॅलिटी, बरोबर ना? तर मल्टीटास्किंग पर्सनॅलिटी अशी आज मी एक इथे आपल्यासाठी आणलेली आहे, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर ह्या मीनाताई साने. नमस्कार मीनाताई.
नमस्कार. नमस्कार.
तर मंडळी, ही जी व्यक्ती आहे की नाही, तर हिचं जे काही आहे काम किंवा त्यांचं एकंदरीत जे चौफेर व्यक्तिमत्व आहे ते मी तुम्हाला सांगण्यापेक्षा त्यांच्या तोंडून ऐकणं हे खूप मस्त असणार आहे आणि खूप आनंददायी असणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर मीनाताई, मला तुमचं लहानपण, बालपण तुमचं कसं गेलं, त्यानंतर समाजकार्याची आवड नेमकी तुमची कशी सुरुवात झाली तुमच्या समाजकार्याला, म्हणजे घरातनंच त्याचं काही बाळकडू मिळालं की इतरांचं काही बघून तुम्ही शिकलात, तर हे ऐकायला आमच्या प्रेक्षकांना नक्की आवडेल.
नमस्कार.
हां,
मी माहेरची मीना अनखिंडी आणि इकडची सासरची अर्चना साने.
बर.
लहानपणापासून आम्ही 6 भावंड एकत्र घरात होतो आणि माझे वडील खूप हौशी होते. तर ते वडील आम्हा 6 भावंडांना म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजी काय आहे त्यांना तेव्हाच कळलं होतं.
त्यामुळे त्या सायकॉलॉजीनी आम्हाला त्यांनी वाढवलं. आणि खूप छान छान जे काही घरातले उपक्रम असायचे ते सगळे मिळून करायचे, शेजारी पाजारी सगळे मिळून. तर तिथंच माझ्या मनात कुठेतरी असं रुजलं असावं. आणि एक आमच्यासमोर नर्स राहत होती, नर्सचं जीवन मला फार विशेष वाटायचं की किती छान सेवा करतात या समाजाची. तेव्हा मला असं वाटलं की आपल्यालाही अशी संधी मिळाली समाजात काम करण्याची.
बर.
आणि तिथूनच माझं थोडंसं छोटं छोटी कामं सुरू झाली आणि आता तर भरपूर त्याला वळण चांगलं लागलेलं आहे.
चांगलीच लागली.
मी शिक्षिका म्हणून काम केलं, त्यामुळे शिक्षिकेच्या क्षेत्रात मला आणखीन काही काही बऱ्याच गोष्टी करता आल्या, उपक्रम राबवता आले.
बर.
त्यामुळे असं सामाजिकतेचं हे बीज माझ्यामध्ये रुजलं.
तुम्ही कुठला तरी एक मंच पण सुरू केलाय, काय नाव त्या मंचाचं?
हो, मंच म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून केलेला मंच आहे. अस्मिता मंच आहे त्याचं नाव.
अस्मिता मंच.
अस्मिता मंच नावाचा मंच आहे. तिथे आम्ही सगळ्याजणी एकत्र येतो आणि तिथे अगदी फक्त गप्पा नाही, बिसी नाही, खाणं पिणं नाही, फक्त वाचन.
बर.
साहित्य क्षेत्राचे निगडीत हा मंच आहे आणि अतिशय उत्तम पुस्तकांचं वाचन आम्ही तिथे करतो.
अरे वा, छान. बर.
सगळ्या वकील आहेत, डॉक्टर आहेत, प्राध्यापिका आहेत, लॅब चालवणाऱ्या एक आहेत, तर त्या सगळ्या छान छान पुस्तकं आणतात आणि ते पुस्तक आम्ही वाचतो आणि ते पुस्तक एक जण कोणीतरी वाचतं आणि मग त्या पुस्तकाची जी लेखिका असते तिला आम्ही शेवटी भेटीला बोलावतो. तर आपल्याला माहिती आहे मिळून साऱ्या जणी इथे आहेत, त्या विद्याबाळ ज्यांचं होतं, तर त्या विद्याबाळपासून सगळ्या जणी आमच्याकडे येऊन गेल्या. त्या जेवढ्या अनुक्रमाणिकेत जेवढ्या आहेत त्या सगळ्या आमच्याकडे येऊन गेल्या.
अरे वा, छान छान.
सुमनताई पाटील आमच्याकडे येऊन गेल्या. तर चांगल्या चांगल्या लेखिकांना, साहित्यिकांना आम्ही बोलावतो. वर्षातनं एक मोठा कार्यक्रम करतो आणि त्यावेळेस हा साहित्याचा कार्यक्रम आम्ही करत असतो. तर आणि निखळ आनंद मिळतो.
खूप छान. नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाचनाची आवड जोपासणं सध्याची ती गरज आहे, कारण हल्ली वाचतच नाहीत लोक, त्यांच्यासाठी हे खूप छान.
वाचन केलं हो, बरोबर. त्यासाठीच आमचा प्रयत्न आहे.
हा,
आणि आता छोटा मुलांसाठी वाचन कट्टा करायचा पण विचार आहे आमचा. मागे एक चालवला वाचन कट्टा, पण आता पुन्हा त्याची गरज आहे,
बरोबर, अगदी बरोबर,
कारण वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं.
अगदी अगदी अगदी. मैत्रिणींनो, चातुर्मासामध्ये तुमच्यापैकी बऱ्याच जणी काही असे नियमधर्म करतात, म्हणजे कुणी एक वेळ जेवतं, एकभुक्त राहतं, तर कोणी फक्त फलाहार करतं, तर कोणी परान्न घेत नाही, असे बरेच नियमधर्म चातुर्मासात करतात. पण ताईंनी केलेला जो चातुर्मासाचा नियमधर्म आहे ना, तो ऐकला आणि अक्षरशः माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. म्हणजे सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा किती छान काहीतरी कल्पना येऊ शकते जर डोक्यात सतत क्रिएटिव्हिटी असेल तर. याचं हे एक उत्तम उदाहरण सांगा तुम्ही ताई. चातुर्मास.
चातुर्मासाचे हे जे नियम आहेत ते शरीरासाठी उपयोगी आहेच, त्याला सायंटिफिक बेस आहेच केव्हाही, ते तर केलेच पाहिजेत.
बरोबर
आई आजी आपल्या करायच्या ते आपण घरापुरते करतो, पण मला असं वाटतं समाजात काहीतरी आपलं हे केलं, योगदान गेलं पाहिजे.
केलं पाहिजे.
तर मी काय करते, 4 अशा व्यक्ती निवडते, बेडरिडन असतात आणि त्यांना खूप वाटत असतं आपल्याकडे कोणीतरी यावं. तर मी त्या 4 व्यक्ती ठरवून घेते आणि दर महिन्याला एकांच्या घरी जाते चातुर्मासाच्या.
वा.
आणि मग त्यांना भेटून मग त्यांच्याशी गप्पा मारून त्यांना आवडेल, रुचेल, पचेल असा खाऊ घेऊन जाते आणि त्यांना छोटीशी एखादी भेट देते, काहीतरी पुस्तक म्हणा, पर्स म्हणा, त्यांना जी गरज असेल अशा पद्धतीची भेट देते आणि अशा रीतीने मी चातुर्मास करते. त्याचप्रमाणे आमचा मैत्रिणींचा ग्रुप आहे. कांदे नवमी माहिती आपल्याला की कांदा खात नाहीत नंतर, तर ती कांदे नवमी आम्ही एकत्र साजरी करतो, सगळे एकत्र येऊन.
हो.
नंतर आवळी भोजन करतो. त्याच्यानंतर धुंदूर मास माहिती आहे, धुंदूर मास ह्या प्रथा नष्ट होत चालल्या, तर पुढच्या पिढीला कळाव्यात हा एक हेतू असतो.
हो. नष्ट होत चालले. म्हणजे त्याचं काय, त्याच्या पाठीमागे काय कारण आहे ते कळलं गेलं पाहिजे.
महात्म्य काय आहे हे सांग प्रत्येक वेळ म्हणजे अगदी आमचं ज्येष्ठ नागरिक संघ आहे तिथे सुद्धा आम्ही धुंदूर मास साजरा करतो आणि धुंदूर मासाचं महत्व आधी सांगतो आणि मग आम्ही जेवण करतो.
हा.
तर हे चातुर्मासाचे वेगवेगळे नियमधर्म असतात. अधिक महिना येतो कधी कधी, त्या अधिकात पण मी 33 नेम वेगळे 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 करते. आणि तुम्ही चैत्रगौरीचं मला विचारलं होतं, तर चैत्रगौरीचे सुद्धा एक महिना चैत्रगौर आपल्याकडे बसते आणि ती एक महिना
नाही, त्या चैत्रगौरीच्या मुद्द्यावर मी येणारच आहे नंतर, पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक असं विचारायचं की ती तुम्ही बाबा आमटेंच्या आनंदवनामध्ये पण काहीतरी प्रकल्प राबवलाय ना?
बरोबर. हो, आनंदवनमध्ये आम्ही पहिल्यांदा ट्रिपला गेलो होतो, 5-6 जणी आम्ही ट्रिपला गेलो.
राबवलाय. हा. बर.
तेव्हा आम्ही तिथे देणगी वगैरे दिली, पण ते देणगी दिली तेव्हा ते म्हटले तुमच्या पैशापेक्षा आम्हाला तुमचा वेळ द्या.
हम्म. हम्म.
मग तेव्हा मी सर्व्हिस करत होते.
हम्म.
मग ठरवलं की नाही, आपण रिटायर झाल्यावर तिथे जायचं. आणि रिटायर झाल्या झाल्या मी तिथे गेले.
बर.
पहिल्यांदा मी पंढरपूरची वारी केली रिटायर झाल्या, ती पण इच्छा राहिली होती माझी.
हम्म, हम्म.
आणि शाळेमध्ये आमच्या दिंडी स्पर्धा असायच्या, त्यामुळे बाई म्हणायच्या मग दिंडी कोण बसवणार तुम्ही गेल्यावर, तर म्हणून मग ती इच्छा मी पूर्ण केली. नंतर आनंदवनात गेले. आनंदवनात पण मी एकटी गेले होते. मग तिथे 15 दिवस राहिले.
हम्म. बर.
हेमलकसा जो प्रकल्प आहे तर त्यांच्या प्रकाश आमटेंचा, तिथे मी राहिले. शाळा आहे त्यांची, 12वीपर्यंतची शाळा आहे. तर त्या 12वीपर्यंतच्या शाळेमध्ये मुलांना मी पहिली ते 12वीच्या मुलांना बेसिक ग्रामर शिकवलं इंग्लिशचं.
अरे वा.
माझा शाळेचा विषय इंग्लिश होता, त्यामुळे मग मी तिथे इंग्लिशचं ग्रामर शिकवलं सोप्या पद्धतीने.
हम्म. अच्छा.
12 वाक्यात काळ, म्हणजे एक वाक्य 12 काळामध्ये कसं चालवायचं हे सगळं शिकवलं.
हम्म, हम्म.
कारण वेळ थोडा होता, पण छान मुलांनी पण रिस्पॉन्स दिला, मुलांनाही आवडलं. माझ्याकडे पफेट शो आहे, शाळा शाळांमध्ये मी पफेट शो करते, तर तो पफेट शो पण मी तिथे दाखवला.
हम्म.
तर दाखवला तर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताई दोघंही बसले होते बघायला, त्यांनी पण मला दाद दिली आणि छान वाटलं खूप. नंतर आमच्याकडे जागर नावाचा कार्यक्रम दौंडला होता, तेव्हा प्रकाश आमटे आले होते. तर मला एक असं वाटलं की उतराई यांचं व्हावं, आपण 15 दिवस यांच्याकडे राहिलो, विनामूल्य मला माझ्याकडनं काही घेतलं नाही त्यांनी, तर यांना जेवायला आपल्या घरी बोलवावं अशी माझी इच्छा होती.
हम्म.
तर मी त्या संयोजकांना म्हटलं की माझ्या घरी यांना जेवायला पाठवा. तर ते म्हटले नाही मॅडम, त्यांना वेळ नाही आहे, ते लगेच जाणार आहे. तर म्हटलं मग मी डबा घेऊन येते म्हटलं. <clears throat> मग त्यांनी मला त्यांचा मेनू कळवला, मी डबा नेला, ते जेवले छान आणि मला त्या दिवशी संतांना जेवण खायला घातल्याचा आनंद मिळाला.
खरोखर खरोखर.
आणि ते आमटे म्हणले की बघ मंदा, हळदीचं लोणचं आणलंय मॅडम, खाऊन बघ, असं छान म्हटलं ते. तो एक वेगळा अनुभव.
स्लम एरियात तुम्ही काहीतरी संस्कार वर्ग चालवता ना?
संस्कार काळाची
तर तिथे काहीतरी चांगले अनुभव आणि वाईट पण असणार आहे त्यामध्ये.
दोन्ही अनुभव असतात.
हा.
संस्कार वर्ग म्हणजे दोन्ही मुलं गोळा करण्यापासून सगळा हे असतो.
हो.
आणि मुख्य म्हणजे काय आहे, मुलांच्या तोंडामध्ये शिव्या खूप आहेत, खूप शिव्या देतात एकमेकांना, तर ते तिथे थांबवावं लागतं.
हम्म हम्म.
आणि पालकही असे आहेत की तुम्हाला काय बाई, तुमच्या घरी सगळ्या कामांना बाई असेल, आम्हाला एवढा वेळ येऊन बसणं, लांब आम्ही राहतो, एवढ्या मुलांना घेऊन येणं आम्हाला जमत नाही, असे काही हे ऐकावे लागते. पण मी त्या दुर्लक्ष करते त्या सगळ्या गोष्टींकडे आणि मी वेगवेगळ्या एरियांमध्ये संस्कार वर्ग घेते आणि तिथे मुलांचा रिस्पॉन्स छान असतो.
हम्म. बरं.
आणि कसं असतं, शंभरांमधनं शिकवलं ना एखादा कुठेतरी ऐकतो.
हा, बरोबर.
आज माझी एक विद्यार्थिनी कॅनडामध्ये, आणि जी पणती शिकवली तिने ती पणती केली, म्हणजे मॅडम मी पणती केली बरं का, म्हणजे हा आनंद फार वेगळा असतो, एखादा छान आनंद देऊन
अरे वा. आनंद वेगळा असतो आणि तो शिक्षकांना जास्त मिळू शकतो.
हा मिळतो, खूप छान वाटतं.
आणि हा अजून एक म्हणजे महाराष्ट्र दिन <laughs> 1 मे, तुम्ही काहीतरी तो पुरुष सन्मान दिन असा काहीतरी करता ना?
हा <laughs> बरोबर.
वेगळं वाटलं जरा मला ऐकायला आणि छान वाटलं, म्हणजे थोडंसं थोडंसं छान वाटलं.
हो. त्याचं कसं आहे, आमचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे, तिथे मी सचिव म्हणून बघते काम.
हा. बर.
तर तिथे महिला दिन तर छान आम्ही वेगळा साजरा करतो, महिलांचे खेळ घेतो, काय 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 करतो.
हम्म.
तर तिथले ज्येष्ठ सदस्य म्हणजे काय महिलांचं म्हणजे पुरुष दिन पण व्हायला पाहिजे असं सहज म्हणले.
हा हा.
त्यांनी ते बीज माझ्या डोक्यात पेरलं, मग मी त्याचं सगळं तयारी केली, काय करायचं कसं करायचं असं ठरवलं. आणि मग 1 मे हा कामगार दिन असतोच.
असतोच.
पुरुष किती म्हटलं तरी पुरुष सर्वे सर्व असतो, पण बायकांचं खूप हल्ली कौतुक केलं जातं. तर मला असं वाटलं नाही पुरुषांचं पण कौतुक झालं पाहिजे की ते बिचारे सगळे सहन करून गप्प बसतात आणि आपण खूप म्हणजे करतो असं वाटलं, तर म्हणून म्हटलं करूया आपण.
<laughs> काही नाही. <laughs>
मग माझ्या सगळ्या मंडळ आमच्या कार्यकारिणीची मीटिंग घेतली आणि ठरवलं की असं असं चालेल म्हणाले.
बर.
तसं मान्यता आमचे अध्यक्ष खूप छान आहेत, म्हणले करा तुम्हाला काय करायचंय करा.
हा हा. हम्म.
काय नाही, छोटंसं आम्ही एक नारळ, फूल आणि पेन दिलं.
हम्म. हम्म.
17 पुरुष निवडले आम्ही, 17 ते 18.
बर.
आणि त्या सगळ्या पुरुषांना नारळ, पेन, त्यांचं कर्तृत्व काहीतरी थोडंसं वर्णन केलं 4-5 वाक्यात, हे असेल ते तसे. आणि सगळ्या पुरुषांना फूल देऊन सन्मान केला. तर ती एक वेगळी संकल्पना त्या दिवशी आवडली सगळ्यांना आणि सगळ्या पुरुषांच्या चेहऱ्यावर आनंद,
खूप, हो ना. अगदी धन्य झाले असतील सगळे. आणि आमचे ऐकणारे पण आता हे धन्य होतील.
छान आनंद वाटला
<laughs> त्यांच्या डोक्यात तुम्ही एक विषय सोडून दिलाय, कारण त्याच्यामुळे आणखीन
दिला. हे करायचं काय मी केलं म्हणून मला सांगायचं नाही, पण मला असं वाटतं हे पुढे जावं कुठे, पुढच्या पिढीने काहीतरी बोध घ्यावा, काहीतरी शिकावं असं वाटतं, त्याच्यासाठी हा प्रयत्न असतो.
नाही नाही, पण पण हा, आणि हा विचार मनात येणं हे पण महत्वाचं आहे. राष्ट्रपतींना काहीतरी पत्र लिहिलं होतं का तुम्ही?
हा, राष्ट्रपती शाळेमध्ये मुलं असताना पत्रलेखन हा विषय असतो.
हो, बरोबर.
निबंध जसं असताना तसं पत्रलेखन पण असतं. ते मुलांना कळलं पाहिजे पत्रलेखन कसं करायचं असतं.
हम्म हम्म. कसं करायचं.
त्यावेळेस पोस्टकार्ड होती आणि नुकतेच अबुल कलाम राष्ट्रपती झाले होते, चांगलं उत्तुंग व्यक्तिमत्व.
हो,
तर त्यांना पत्र लिहायची कल्पना माझ्या डोक्यात आली आणि मग त्या मुलांना म्हटलं आपण पत्र लिहूया राष्ट्रपतींना. माझ्या वर्गापुरतं होतं, अर्थात माझ्या वर्गात जी काहीतरी 60-62 मुलं होती, पाचवीचा वर्ग होता. मी फळ्यावर लिहिलं की असं असं लिहायचंय, त्या मुलांनी ते तसं कॉपी केला मजकूर आणि ती सगळी पत्र आम्ही पोस्टामध्ये पाठवली.
पाठवली.
तर त्यांच्या अभिनंदन पत्र.
छान छान.
तशाच वेळेस पर्यावरणाचा जाहीरनामा केला, आजूबाजूच्या परिसरात पाणी कमी वापरा हे वगैरे असंही
हम्म. नाही, म्हणजे ना हे थोडेसे कसे हटके म्हणतात ना तसे उपक्रम सगळे.
आहे.
कारण हा अजून एक तुमचा उपक्रम हटके माझ्या लक्षात आलं की मोलकरणींना पेन्शन, मोलकरणीला तुम्ही पेन्शन देता तुमच्या.
हो,
आणि दुसरं म्हणजे माता प्रबोधन असा एक आहे. आणि चैत्रगौरीचं तुम्ही मगाशी जे म्हणत होतात चैत्रगौरीचा हळदी कुंकू किंवा ह्याचं संक्रांतीचा हळदी कुंकू काहीतरी वेगळ्या प्रकाराने तुम्ही सांगा बरं काय काय करता?
बरोबर, संक्रांत, बरोबर. तर आता सर्वात आधी मी मोलकरणीबद्दल बोलेन की माझी मोलकरणी माझ्याकडे 22-25 वर्ष सातत्याने काम करत आणि अगदी दोघी साधारण वय सारखी आमच्या दोघींची, आणि तिच्या घरची दुःख असतातच, त्यांना बरेच प्रॉब्लेम असतात, तरी ती सगळं करून माझ्याकडे यायची.
हा, बरं बरं. हा हा हा.
पण नेमकं तिला काय झालं, कॅन्सर झाला.
हम्म,
कॅन्सर झाल्यावर म्हटलं आता ही थांबली पाहिजे, आता ही पुन्हा आपल्याकडे कामाला येता कामा नये. तर मग नेमकी मी पण त्यावेळेस रिटायर होणार होते. तर मी म्हटलं ताई तुम्ही पण आता थकला आहात आणि मी पण रिटायर होणार आहे. तर म्हटलं मला जेवढा पगार आहे ना त्याच्या निम्मी मला पेन्शन मिळते. तर म्हटलं का नाही असं करूया, तुम्हाला जो पगार आहे ना त्याच्या निम्मी कारण म्हणली मॅडम मी घरी बसून कसं माझं पुढे चालणार. तर मी म्हटलं तुम्हाला जो पगार आहे ना त्याच्या निम्मी पेन्शन मी तुम्हाला देते.
हम्म.
आणि ही योजना कुठे सरकारी कागदोपत्री वगैरे नाही, तुमच्या माझ्यामध्ये, मी गेले योजना बंद, तुम्ही गेले योजना बंद, असं आपण हे करूया.
काही नाही.
अशा पद्धतीने मी तिला 6-7 वर्ष पेन्शन दिली तिच्या पगाराच्या निम्म्या रकमेत. खुश झाली ती पण. कुठेतरी आपण समाजाचं देणं समाजात राहत असताना समाजाचं देणं आपण लागत असतो.
नाही, अगदी बरोबर.
तर मला एक थोडासा कुठेतरी एक 100 अंश आनंद झाला की काहीतरी आपण करू शकलो हिच्यासाठी. अशा पद्धतीने तिला मी पेन्शन.
<clears throat> चैत्रगौरीचं हळदी कुंकू म्हणाल तर माझा संदेश देण्याचा म्हणजे सारखं असं वाटतं की समाजात सुधारणा व्हावी. चांगलं अक्षर काढणं, पाणी कमी वापरणं, रस्ते स्वच्छ ठेवणं, कचरा हे करणं, असे निरनिराळे संदेश मी त्या चैत्रगौरीमध्ये छोटे छोटे चार्ट करते आणि त्याच्यावर लिहिते. आलेले वाचतात. आणि म्हटलं हे वाचायचं नाही नुसतं, आचरणात आणायचं, कचरा खिडकीतनं टाकायचा नाही. छोट्या छोट्या गोष्टी अशा मी चैत्रगौरीच्या संदेशातनं देत असते. आणि संक्रांतीचं हळदी कुंकू तर इनोव्हेटिव्हच असतं, वेगळं काहीतरी करायचा एक ध्यास असतो. माझी त्या संदर्भात रेडिओवर पण मुलाखत झाली. ते नेमकं संक्रांतीचं हळदी कुंकू आलं होतं, मग तुम्ही काय करणार आहात, काय लुटणार आहात, असं त्यांनी विचारलं होतं.
बर.
तेव्हा मी सांगितलं की मी असं असं यावेळेस सगळ्या महिलांचा सन्मान करणार. प्रत्येक महिला कुटुंबामध्ये श्रेष्ठ असते, स्वतःच्या कुटुंबामध्ये प्रत्येकजण श्रेष्ठ असते, तिला अगदी कप मेडल दिले जात नाही कधीच. तर मला असं वाटलं का नाही आपण सगळ्या महिलांचा सत्कार करूया. मग मी त्यावेळेस अशी गोल्ड मेडल आणली, ते पुण्यात येऊन तुळशीबागवाले आहेत ना त्यांच्याकडनं गोल्ड मेडल दिली.
हो.
त्यांना पण तो उपक्रम आवडला. आणि <clears throat> त्याच्यावर त्यांनी एक छोटंसं स्टिकर लिहिलं, स्त्री शक्ती पुरस्कार असं त्याच्यावर स्टिकर लिहिलं आणि मी त्या सगळ्या महिलांना गळ्यात घातलं मेडल.
वा.
इतक्या खुश झाल्या बायका की म्हणे आम्हाला कधी स्टेजवर पण जायला मिळालं नाही. काही बायका अशा होत्या की कधी स्टेजवर गेलो नाही. एक बाई तर ती गळ्यात घालून म्हणजे मी आता माझ्या नवऱ्याला जाऊन दाखवणार, मॅडमनी मला मेडल दिलं, अशा खुश झाल्या.
<laughs>
तर हा आनंद बघण्याचा एक नशा आहे म्हटलं तरी चालेल. मला खूप आवडतं की त्या चेहऱ्यावर त्यांचा जो आनंद दिसतो ना तो आपण घेतला तरी खूप.
खरंच खरंच.
अनाथाश्रमामध्ये जाते मी, तिथे त्या दौंडला एक अभिश्री म्हणून अनाथाश्रम आहे, तिथे पण त्या मुलांना मी माता प्रबोधन.
माता प्रबोधन काय?
माता प्रबोधन म्हणजे काय, जो संस्कार वर्गाला जोडूनच हा उपक्रम.
बर.
संस्कार वर्ग जेव्हा घ्यायला सुरू करते मी तेव्हा कधी मुलं येतात कधी येत नाही, कळतात मुलं.
हम्म. हम्म.
मग मी काय करते, पहिला एक महिना नुसतं त्या मुलांची संख्या बघते आणि मग नंतर काय करते, त्यांच्या माता पिता दोघंही आले तरी चालतात, पण कसं असतं स्त्री कुटुंब चालवते.
हम्म.
आणि जसं हे म्हणतात महात्मा ज्योतिबा फुले की एक स्त्री शिकली तर सगळं कुटुंब शिकतं.
बरोबर.
म्हणून मग महिलांनाच मी जास्त बोलावते आणि त्यांना सांगते की का कशासाठी मी हे संस्कार वर्ग घेतेय, का घेतेय. अभिमन्यूचं उदाहरण त्यांना म्हणजे कुठून त्यांच्या संस्काराची सुरुवात असेल हे त्यांना सांगते. आणि मग त्यांना सांगते की बाबा या मुलांना पाठवत जा आणि मग त्यांचं प्रबोधन करायचं की तुम्ही भाज्या काय देता मुलांना, खायला काय देतात, मॅगी फरफरे कुरकुरे देऊ नका, हे असं प्रबोधन त्यांना थोडंसं करायचं.
हा, गरज आहे त्याची.
पौष्टिक आहार, हा, स्वच्छता, नखं कापा, कपडे धुवा, चांगला रुमाल द्या त्यांच्याजवळ. बरीच मुलं बिन रुमालाची संस्कार वर्गाला येतात. खोकला आला की त्यांना सांगा की हा रुमाल धरा तोंडाजवळ. या सगळ्या छोट्या छोट्या सवयी तुम्ही पण घरात त्यांना सांगा आणि मी पण इथे सांगितलं. मी एक तास शिकून काय होणार, 24 तास तुमच्याजवळ आहेत ती मुलं.
बरोबर.
अशा पद्धतीने माता प्रबोधन करत असते. मग शाळांमध्ये एक दोन शाळांमध्ये मला बोलावलं जात असते.
सुजाण मित्रमैत्रिणींनो, काय आहे, आपल्याला वेळेची मर्यादा आहे आणि या ताईंचं काम हे ह्या वेळेच्या गणितामध्ये बसू शकत नाही. त्यामुळे आज आपल्याला ते असं थोडंसं कॉम्पॅक्ट करावं लागतंय. बघा ना, कारण अजून कितीतरी कामं त्यांची आहेत. म्हणजे साधी साधी अगदी आजी आजोबांना घास भरवणं, त्याच्यानंतर नवरात्रामध्ये ह्याच्यात नवरात्राच्या दिवसामध्ये शंभरी गाठलेल्या आज्यांची सत्कार आणि पूजन करणं, हे असे उपक्रम त्या करतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगू का की कसं असतं की इच्छा पाहिजे हो मनामध्ये काही ना काहीतरी करण्याची. नुसतं आपला संसार करते, पोरांच्या मागे धावतीये आणि घरातल्यांसाठी कष्ट करते, स्वतः कधीतरी थकते आणि संपलं आयुष्य. हे असं होण्यापेक्षा हे असं आयुष्य जर जगलं ना तर किती छान वाटू शकतं. याचा नुसता विचार केला तरी आपल्याला खूप विचार छान वाटू शकतं. आता तुम्ही एक साधा विचार करा की एक शिक्षिका, त्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणारी गृहिणी, गृहिणीपदाची जबाबदारी सांभाळणारी, त्याच्यानंतर दौंडसारख्या ठिकाणी राहणारी अशी एक स्त्री, ती जर हे करू शकते तर शहरातल्या का नाही हे सगळं करू शकणार? इच्छा हवी. म्हणजे तुम्हाला सांगू का, धावत्याला वेग येई आणि रस्ता सापडे. फक्त धावण्याची इच्छा हवी. तुमची जर धावण्याची इच्छा असेल ना तर तुम्हाला रस्ता कसाही सापडू शकतो. अगदी ताईंच्याच भाषेत सांगायचं तर दुःख किंवा प्रॉब्लेम्स, संकट ही असतातच, ते आपले कायमचे सोबती आहेत. पण म्हणून फक्त त्यांच्यावरच लक्ष केंद्रित नाही करायचं. त्यांना सोबतीला घेऊन जीवनाचं जे आनंदाचं गाणं आहे ते गात राहायचं आणि पुढे जात राहायचं, हे त्यांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना हे नक्कीच पटलं असणार आहे आणि भावलं असणार आहे. मग पटलंय ना? चला मग लगेचच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.